आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक प्रशालेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार मुख्याध्यापक दाईमी सलीम, सरपंच, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. वाढवणा बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक प्रशालेत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थाप अध्यक्ष इस्माईल अली धावडे, प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच नागेश थोंटे हे उपस्थित होते. गुणानुक्रमे सर्वप्रथम विनोद अर्जुन गायकवाड, द्वितीय अब्रार तय्यब खॉ पठाण, तृतीय रेहान यादुल डांगे या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या शुभ हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. पदाची गुरुजी जलीलखाया गोलंदाज यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रशाला मुख्याध्यापक सलीम दायमी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इस्माईल अली अब्बासली धावडे, उपाध्यक्ष मुनवर हवलदार, सर्व सदस्य अनंत पारसेवार साहेब, उपसरपंच ज्ञानेश्वर क्षीरसागर, पंचायत समिती सदस्य माधव कांबळे, माजी सभापती संगम आष्टुरे, माजी पंचायत समिती सदस्य दत्ता बामणे, दैनिक बालाघाटचा आवाजचे संपादक तथा विधिज्ञ प्रमोद बिरादार, पत्रकार हुकुमत शेख, यादुल डांगे, नव्या दिशाचे संपादक राजू किणीकर, सगू हसन, लतीफ तोंडारे, बालाजी काळे, सलीम तोंडारे, जलीलखाया गोलंदाज, अमजद पठाण, धनंजय कलकोटे, रशीद अली धावडे, मिरासाब कुरेशी, केशव शिंदे, सर्व पालक तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीलदत्त बिरादार तर आभार प्रदर्शन जितेंद्र मधाळे यांनी केले.